नमस्कार, आज आपण मस्त चमचमीत असा पनीर मटर पुलावची रेसिपी बघणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. हा पुलाव आज आपण कुकरमध्ये करणार आहोत. खायला अतिशय चविष्ट, कमी साहित्यात कमी वेळात हा पुलाव तयार होतो. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. सर्वात आधी मी इथे 1 ग्लास बासमती तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ स्वच्छ करून 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि तांदूळ बुडेल इतकं पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे असंच झाकून आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे. पनीर पुलाव करण्यासाठी मी इथे 150 ग्रॅम पनीर घेतले आहे आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. एका पॅनमध्ये घेणार आहे 1 छोटा चम्मच तूप. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकायचे आहे 8 ते 10 काजू आणि आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे आहे. छान तांबूस रंगावर हे काजू फ्राय करून घेऊ. काजू फ्राय झालेले आहे. आता याच तूप याला काढून घेऊ आणि याच तुपामध्ये आपल्याला मनुकेही फ्राय करून घ्यायचे आहे. थोडेसे मनुके मी इथे घेतले आहे, ते थोडेसे असे तुपावर फ्राय करून घ्यायचे. काजू आणि मनुके हे पूर्णपणे टाकणे ऑप्शनल आहे. मनुकेही फ्राय झालेले आहे, यालाही काढून घेऊ. आता याच तुपामध्ये जे आपण पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते तेही फ्राय करायचे आहे. दोन्ही साईडने आपल्याला पनीरचे तुकडे हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. बघा, पनीरचे तुकडे छान फ्राय झालेले आहे. आता यालाही आपण काढून घेऊ आणि मी इथे थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि ते पनीरचे जे फ्राय केलेले पनीरचे तुकडे यामध्ये टाकायचे आहे. यामुळे काय होतं की पनीर चांगलं सॉफ्ट राहतं. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता त्यामध्ये टाकायचे आहे 2 छोटे चम्मच तूप. तूप किंवा तेल हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. मसाल्यामध्ये इथे घेतले आहे मी 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्त्याची पाने, 3 ते 4 लवंगा, 2 विलायती आणि 5 ते 6 मिरे आणि हे आपल्याला तुपामध्ये टाकायचं आहे. आता त्यातच 1 छोटा चम्मच जिरे आणि याला व्यवस्थित फिरून घेऊ. मसाले आणि जिरे छान तडतडले की त्यामध्ये टाकायचं आहे एक मोठा पातळ असा चिरलेला कांदा. कांदा आपल्याला थोडासा मऊ होईस्तोवर असा परतून घ्यायचा आहे. एकदम लाल कांदा होऊ द्यायचा नाही, फक्त सॉफ्ट आणि असा मऊ झाला पाहिजे.
कांदा छान आपला सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये टाकायचा आहे 1 छोटा चम्मच आलं लसूणची पेस्ट आणि आलं लसूण पेस्ट आणि कांदा आपल्याला छान असा व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट आणि कांदा व्यवस्थित छान शिजलेला आहे. आता यामध्ये टाकूया अशा 3 छोट्या मिरच्या मी अशा पातळ उभ्या अशा चिरून घेतल्या आहे, त्याही यामध्ये टाकायच्या आहे. आता यामध्ये टाकायचे आहे 1 गाजर मी इथे वापरणार आहे आणि 1 कप मटार, साधारण 150 ग्रॅम हे मटार असेल आणि 1 मोठा टोमॅटो. व्यवस्थित सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये टाकणार आहे 1 चम्मच गरम मसाला आणि अर्धा छोटा चम्मच मिरची पावडर. मिरची पावडर इथे आपल्या पुलावला छान कलर येण्यासाठी मी इथे वापरलेला आहे. हे सर्व थोडंसं साधारण 1 मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं. छान परतलं की याच्यातच टाकायचे आपल्याला तांदूळ. तांदूळात पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. जे आपण पाणी भिजू टाकण्यासाठी तांदूळ वापरलं होतं ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि फक्त तांदूळ यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आता यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आणि याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. आधी टाकून घेऊया आपण आपले काजू आणि मनुके आणि पनीर आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये टाकायचं आपल्याला पाणी. ज्या ग्लासाने तांदूळ मोजले होते, 1 ग्लास तांदूळ घेतले होते, त्याच ग्लासाने इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे. त्यामुळे काय होतं, आपला पुलाव एकदम मोकळा होतो. म्हणजे 1 ग्लास तांदूळला 1.5 ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून देऊ आणि नंतर शिट्टी लावून घेऊ आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर कुकर कोमट होऊ द्यायचा, त्याची पूर्ण वाफ जाऊ द्यायची, नंतरच त्याची शिट्टी काढायची आणि कुकर उघडायचा. बघा इथे मी कुकर उघडलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला paneer matar pulao किती एकदम मोकळा मोकळा आणि किती छान दिसत आहे. जेवढा हा पाहायला छान दिसत आहे तेवढाच चवीलाही खूप टेस्टी झालेला आहे. तुम्हाला जर माझी आजची पनीर मटर पुलावची रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप मनापासून धन्यवाद.